नांदुरा नगरपरिषदेकडून प्रदूषणाचा घोटाळा, कचरा गाड्यांच्या धुरामुळे नागरिक हैराण. शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी असलेल्या नांदुरा नगरपरिषदेच्या कचरा गाड्या सध्या नागरिकांसाठी त्रासदायक ठरतात. नुकत्याच समोर आलेल्या एका व्हिडिओतून स्पष्ट झालंय की नगर परिषदेची एक कचरा गाडी रस्त्यावरून जाताना मोठ्या प्रमाणावर धूर सोडते. ही गाडी अत्यंत खराब अवस्थेत असून तिच्या योग्य देखभालीचा अभाव स्पष्ट दिसून येतोय. गाडीतील बिघाडामुळे ते प्रचंड धुराचा लोट सोडत शहरभर फिरत असल्यानं नांदुरा शहरातील हवेचं प्रदूषण वाढत आहे. याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होण्याची शक्यता आहे. विशेषतः लहान मुलं, वृद्ध आणि श्वसनासंबंधी समस्या असलेल्या रुग्णांना याचा मोठा फटका बसू शकतो. स्थानिक नागरिकांनी या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. स्वच्छतेसाठी असलेल्या गाड्या जर प्रदूषण वाढवत असतील तर शहर स्वच्छतेचं काय, असा सवाल नागरिक उपस्थित करतात. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र सदर कचरा गाड्यांची त्वरित तपासणी करून प्रदूषण रोखण्याची मागणी नागरिकांकडून होते. प्रशासनाने याकडे तातडीने